आपल्या Me Farmer चॅनलमध्ये सरचे स्वागत. आपला यूट्यूब चॅनल शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाज याच्याबद्दल आहे. आज आपण थेट आपल्या लाईव्ह आलेलो आहे, कारण आज आपल्या केसर आंब्याची बागाची आपण छाटणी चालू आहे. आपण पाहू शकता की आमची मंडळी देखील आज छाटणी करण्यासाठी आलेली आहे आणि तिला देखील आमच्या मंडळी देखील छाटणी करता येते. आपण पाहिजे आमची मंडळी आहे आणि मी छाटणी करण्यासाठी आलो आहे. तर शेतकरी मित्र, सध्या आता आम्ही छाटणी करणार आहोत आंब्याची. आणि आंब्याची छाटणी का करायची? कारण शेतकरी मित्र, तर का शेतकरी मित्र, हे पहा आपण आंब्याचे झाड हे असे जर या प्रकारे असे जर असे खाली जर राहिले तर हे पूर्ण खाली नंतर टेकले जाणार, जास्त तवती नव्हती लागून आणि खोड मजबूत होणार नाही, त्याच्या फंट्या मजबूत होणार नाहीत. त्यासाठी आपण काय केलं आहे, आता याची छाटणी करायची आणि आमची मिसेस देखील छाटणी करतात. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, आमचे मिसेस देखील कशा प्रकारे छाटणी करतात ती. तर आम्ही दोघंही छाटणी करणार आहोत. बघा, आपण पाहू शकता, हा का हे जे आंब्याची खाली फंटी आलेली आहे ना, हा का ही आंब्याची खाली फंटी आलेली, तर हिचा काही उपयोग होत नाही. पुढे चालून ही आपल्याला जरी आंबे लागले तर याचा काहीच यूज होत नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार, ही फंटी बुडापासूनच काढायची. हा बघा, हे असं बुडापासून म्हणजे आपलं झाड आहे का ते पूर्ण सुटसुटीत करून टाकायचं. हा बाप्पा, हे अशा प्रकारे सुटसुटीत करायचं. आणि शेतकरी मित्र, हे जे खाली फांट्या आलेल्या आहेत, आपली ही फांटी ठेवू जर वाटली, ठेवायची जर असली तर ही फांटीला आहे का खालच्या साईडनी कट मारायची. खाली फांटी आलेली आहे ती खाली आलेल्या, आणि वरी जी फांटी आहे ती वरची फांटी ठेवायची. अशा पद्धतीने आपण आंबा हा 3 वर्षाचा बाग आहे, तर 3 वर्षाच्या बागात छाटणी कशी करायची हे आपण असं आपण प्रत्यक्ष दाखवत आहोत. त्या शेतकरी मित्र, ही खाली आलेल्या फांट्या आहेत, त्या फांट्या काहीच यूज होत नाही, त्यासाठी आपल्याला छाटणी पूर्ण करायची. आता सध्या आम्ही 1 एकर बाग छाटणी केली. बघा आमची मिसेस देखील छाटणी करत आहे. हा बघा, हे अशा पद्धतीने हे आहे का, हे अशा खाली आलेल्या फांट्या पूर्ण आपण काढून घ्यायच्या, कारण जर ह्या फांट्या नाही काढून घेतल्या तर झाड हे पूर्ण फांटी खाली टेकली जाते. आणि सध्या वाऱ्याचे वेग असल्यामुळं झाड आपलं कलतंय. हा कप्पा, हे आपण सध्या आता छाटणी करतो. आणि काय करायचं, हे काही काही खूप वेस्टेज असे त्या फांट्या असतील ते बिलकुल काढून टाकायच्या.
हा काही या पद्धतीने ह्या काढणं आवश्यकच आहे इथं. तर ह्या परत ह्या आपल्याला त्रासदायक ठरणार आहेत. आणि ह्या ज्या वेस्टेज फंट्या आहेत या खाल्ल्या बुडातल्या, त्या बिलकुल पूर्ण काढून टाकायच्या. हे पहा, हे झाड असं यापैकी सुटसुटीत करायचं. आणि ही फंटी तुम्हाला ती दिसते का नाही, ही फंटी बुडातूनच काढून टाकायची, असा बुडातूनच कट मारायचा. म्हणजे काय होतंय, ते पूर्ण झाड सुटसुटीत होतंय. आणि हे पहा शेतकरी मित्र, ही फंटी आपल्याला खाली इकडे अडचण करणार, खाली येणार आहे, त्यासाठी या ठिकाणी असा कट मारायचा. बघा हे पहा, अशा पद्धतीने म्हणजे आपलं झाड परत नव्हती माल लागायच्या टायमाला नव्हती तिथून निघणार आणि तिथून माल लागणार. आणि अशा पैकी सध्या हवेची दिशा खूप असल्यामुळे आपल्याला छाटणी करणं गरजेचं आहे, कारण जर नाही छाटणी केली तर आपले झाड देखील मोडू शकतात. आता पहा, हे आम्ही दोघं पण सध्या छाटणी करतो. आपा दोघं पण छाटणी करतो. आणि विशेष म्हणजे आमच्या मिसेसला आम्ही हे आंब्याची छाटणी कशी करायची हे पूर्ण शिकवलेलं आहे आणि यात काही अवघड नाही शेतकरी मित्र हो. कारण जर आपल्याला मजूर पाहायचा झाला, टायमिंग मजूर भेटत नाही आणि आवच्या सव्वा असे पैसे मागतात. त्यासाठी आपण स्वतः छाटणी जर केली तर आपल्या पैशात देखील बचत होते. आता आपला केसर आंबा बाग हा 4 एकर आहे आणि आज 4 एकरसाठी आपल्याला जर छाटणी करायला मजूर दुसऱ्या कोण छाटणीवाले कोण करून घ्यायचं म्हणलं तर आपल्याला कमीत कमी 10,000 ते 20,000, 10 ते 15,000 रुपये मोजावं लागते. का तर 1200 झाड आहे, कमीत कमी 6,000 तरी मोजावं लागते. झाड 50 रुपये पकडलं तरी. ते पहा आपल्या बघा केसर आंब्याचा बाग आहे 3 वर्षाचा. आणि 3 वर्षाच्या झाडाची कशा प्रकारे छाटणी करायची तुम्हाला पूर्ण मी झाड छाटणी करून दाखवतो. ते आमच्या मिसेस सध्या बघा ही कशी छाटणी करतात ती. बघा झाड खाल्ल्या साईडने पूर्ण सुटसुटीत करायचं. बघा हे अशा पद्धतीने झाड पूर्ण सुटसुटीत करायचं. आणि आपल्याला जर झाडाची हाईट जर नाही येऊन द्यायची म्हणलं, हा बघा हे पहा, हे असा शेंडा आहे का, वरचा शेंडा मेन शेंडा बाजूला काढायचा, म्हणजे तिथून परत फुटवा होतो आणि फंट्या हे जमिनी लेवल ह्या चालतात. त्यामुळं आपली झाडाची हाईट न होता आपल्याला आंबे हे तोडायला सोपे जातात. कारण सध्या आता हे आंबे तोडायचे म्हणल्यावर खूप कठीण राहतं, म्हणून आपण काय करायचं, हे झाडाची हाईट होऊन द्यायची नाही. झाडाची हाईट जर नाही झाली तर पूर्ण झाड असं जमिनी लेवल घ्यायचंय. बघा हा बघा, हे आमच्या मालकीने सध्या विशेष नाही बघा, ही आंब्याची झाडाची छाटणी केली, कसं झाड कशापैकी सुटसुटीत केलंय हा काही आपण पाहू शकता. हे अशा प्रकारे आता थोडा पाऊस आलता, कारण आज 23 तारखेला बीड जिल्ह्यात देखील सर्वसाधारण एकदम नॉर्मल सरी अशा दाखल्या आहेत पावसाच्या. बाजारला हे करू नका. आणि कसं आहे, आणि हे असे गुच्छ जर असेल शेतकरी मित्र पाहून ऐकून घ्या आणि नीट लक्ष द्या. एकदम असा जर गुच्छ असेल तर फक्त त्या ठिकाणी आपल्याला तीनच फंट्या ठेवायच्या. आणि जी चौथी फंटी आहे का, जी आपल्याला किरकोळ फंटी वाटती अशी फंटी फक्त काढायची, कारण ती फंटी आपल्याला ठेवून भागत नाही. तर आपण बघा पहा, आता बघा हे खूप मोठं छोटं झाड आहे, पण ह्याची फंटी आहे का हा बघा बुडात आली, याचा काही फायदा होत नाही. त्यासाठी हे असं आहे का, हे आपण बुडातूनच बिलकुल कट मारायचा. हा का, आणि हे या पद्धतीने असे साईडला खाली येणाऱ्या फंट्या पूर्ण घ्यायच्या. तर हे आपल्याला सध्या आंब्याची कटाई करायला थोडा टाइम लागलाय, कारण पाऊस हा मे महिन्यात झाला, त्यामुळं टाइम भेटला नाही. आणि आपल्या घरचं लग्न कार्य असल्यामुळं आपल्याला टाइम भेटला नाही, त्यामुळं आपण आज सध्या पावसाची उघडीप होती, मग काही झाडाची केली 1 एकरची कटाई. हे तिकडल्या खाल्ल्या भागामधले आपण हे पाहू शकता, या खालच्या भागातली कटाई पूर्ण केली या भागामधली. आहे पहा, या भागातली तुम्हाला दाखवतो, या भागातली पूर्ण आपण कटाई केली आहे. आणि आता हा 2 एकर राहिलेला 1 एकर भाग आणखीन कटाई करायचा आहे. हे 1 एकरची केली, आणखीन 3 एकर राहिलेला. हा बाप्पा अशा प्रकारे तर सुटसुटीत जर कटाई केली, असे झाड सुटसुटीत होते आणि आंबा लागायच्या टायमाला त्याला अडचण येत नाही. कारण आपण कटाई केल्यानंतर हे जे आंब्याच्या फांट्या आहेत, खोड आहे, खोड फांट्या खूप मजबूत होत्यात. तर चला तुम्हाला दाखवतो आणखीन की आता हे वरच्या 1 एकरमध्ये आम्ही गेलेलो आहोत, आंब्याची कटाई चालू आहे. आणि ही कटाई कशा प्रकारे हा शेतकरी मित्र, आपण थोडं काय झालं होतं, आपलं ब्लूटूथ चालू करायचं राहिलं होतं. मग तुम्हाला आवाज येतोय का नाही हे आपल्याला काही समजलं नाही आता. पण तुम्हाला आवाज शक्यतो येत नसेल, कारण आपला ब्लूटूथ चालू न केल्यामुळं आता पावसाच्या गडबडीत पाऊस येत होता, त्यामुळं आपण गडबड झाली. हे पहा, हे आभाळ आलेलं आहे, नॉर्मल पाऊस आला. पण हा बघा, आता हे 3 वर्षाचं झाड आहे आणि 3 वर्षाचं झाड आपल्याला कटाई करायचे. हे पाहू शकता शेतकरी मित्र, त्या फंट्या आलेल्या, त्या फंट्या ही जर आपण नाही कटाई केली ह्या फंट्याची, तर हे खाली जमिनीला चिटकन आणि आपल्या फळाची वाढ देखील मजबूत होणार नाही. आणि आज आम्ही दोघं, आमची मिसेस आणि आम्ही दोघंही कटाई करण्यासाठी आलो. तर हे आपण हे यापैकी असे झाड पूर्ण कटाई करायचं. हे पहा, आलेल्या फंट्या, या बारक्या फंट्या, वेस्टेज फंट्या, ज्या माल नाहीत येणार, आणि जी एकदम जी तगारी चलती का ती देखील कट करून टाकायची. हा हे पहा, हे अशा पद्धतीने हे आंब्याची कटाई करायची. आणि खाली आलेल्या फटी, ही फटी आहे का, ही फटी खाली आली, खालच्या साईडला यायला लागली ही फटी, तर ही कट करायची. आणि वरच्या साईडला जाणाऱ्या वरी जाणाऱ्या फट्या ठेवायच्या, फक्त 3 फट्या, म्हणजे हा खाली मग आपली फंटी झोकली जात नाही. ते पहा, हा बघा, हे या पद्धतीने कटाई चालू आहे सध्या. हे पहा, बघा, हे असं पूर्ण झाड कट करायचं हे, आणि पुढं तिथून या ठिकाणून असा कट मारायचा. हा बघा, हे ते झालं. आणि पुढील हा बघा, हे पहा, हे झाड असे खाली पांगलं जातात. मग असं खाली पांगून ह्याचा काहीच फायदा होत नाही, झाडाचा वेडा आकार आकार होतो. त्यासाठी आपल्याला कटाई करणं खूप महत्वाचं आहे. जर आपल्याला असं वाटलं एखादी फंटी अशी वरी आपल्याला डबल खोड तयार करायचं, तर आपण कटाईच्या सहाय्याने करू शकता. परंतु अशी ही या प्रकारे कटाई करणं खूप महत्वाचं आहे. हा का. आणि शेती जर आपल्याला शेती करायची असेल आणि फळबाग देखील शक्यतो मजुराच्या जीवावर न राहता आपण स्वतः स्वतः करणं खूप आवश्यक आहे. निव्वळ देर हरी पलंगावरी हे बिलकुल बरोबर नाही शेतकरी मित्रांनो, शेती करायची असेल तर. आणि त्यामुळं काय होतं, आपला आर्थिक फायदा देखील होतो.
मजुराची बचत देखील होते आणि किती चांगल्यापैकी आपल्याला कटाई करायची हे आपण ठरवू शकतात. तर मजुराला जर लावलं तर ते कोणतेही फांटे कट करू शकते. काय ही जमती ती जमती म्हणते, पण आपण स्वतः कट केल्यानंतर व्यवस्थित पैकी कट होती. आता इकडे पहा, ही आता खाली आलेली, आता ही फंटी आपल्याला घेणं आवश्यकच आहे. या अशा फंट्या आपण बिलकुल कट करून टाकायच्या. झाड लहान असो मोठं असो त्या झाडाची कटाई करायचीच. हे पहा, हा का हे कटाई करणं आवश्यकच आहे. तर नाही कटाई केली आणि काय होतंय, हवेच्या झोकामुळं जर आपण नाही कटाई केली, आता पावसाळ्यात हवा राहते, कधी वादळ येतं आणि कटाई जर केली तर हवा ही निघून जाते. आणि हे असे वेस्टेज जे आहेत का काही फांट्या, बारीक फांट्या वेस्टेजच राहतात, त्या फांट्या शक्यतो आपण कट करून टाकायच्या. हा काय हे पहा, हा का या पद्धतीने कट करायची. आता ही फांटी खाली आलेली, पण काय आहे, सध्या ही फंटी खाली जमिनी लेवल यायला लागली, त्यामुळे तिला कट करणं खूप आवश्यक आहे. हा काय पहा, या पद्धतीने आपण आपल्या झाडाची कटाई करू शकता. जरी कुणाला काही अडचण वाटली तर आपल्याला कमेंटद्वारे आपण शेतकरी मित्र आपल्याला कळवू शकता आपण की कशा पद्धतीने करायची. आणि 3 वर्षाचं झाड आहे, 3 वर्ष झाले नाहीत, हे 2.5 वर्षाचे सध्या. हा का हे पहा, हे आता खाली झुकलंय, पण परंतु याला काय करायचं, इथून कट मारायचा, म्हणजे तोपर्यंत हे झाडाची फांटी परिपक्व होती आणि खाली झुकणार नाही शक्यतो हा. आणि एकदम हे जर आपण जर नाही कट केलं, हे केसर आंबा आहे, एकदम यालासारखा असा तयार होतो, यालासारखा एकदम पहा. आणि आपल्या झाडाची जर हाईट होऊन द्यायची नाही शेतकरी मित्र, झाडाची हाईट होऊन जर द्यायची नाही तर आपल्याला एक जो मेन लीडर राहतो वरी आलेला शेंडा, तो कट मारायचा. हा का असा कट जर मारला म्हणजे काय होतंय, हे कट मारल्यानंतर पुन्हा परत ते वरी जास्त हाईट होत नाही, अशी सपाट लेवल जमीन लेवल कटाई चालते. हा कप्पा पूर्ण कसा आंबा आलाय ते आपण देखील पाहू शकता. आपल्याला कमेंटद्वारे कळवा, कारण तुमची आता तुम्ही लाईव्ह, मी लाईव्ह आलेलो आहे, तुम्ही पण आपल्याला तुमच्या कमेंट हे आपण व्हिडिओ चालू आहे आणि कटाई चालू आहे, त्यामुळं तुमच्या कमेंट लगेच लगेच आपल्याला घेता येत नाही. तर या बघा, हे पहा, ते जेवढे आपले शेतकरी मित्र आले ते आंब्याचे बागाचे, त्या सर्व शेतकरी मित्राचे, तसेच ज्यांना बाग लावायची आणि ज्यांनी नाही लावली परंतु आपल्या यूट्यूब चॅनलवर थेट आले त्या सर्व बांधवाचे सर स्वागत. तरी पहा हे शेतकरी मित्र, आहे एवढं खूप अवघड नाही, थोडं शिकलं का ना, थोडं शिकलं की लय आवश्यकता नाही. का तर आज आमची मालकीण शिकते, आज एक बाई शिकते म्हणले हो, आपल्या गाड्याला काय हरकत नाही. हा? आपल्या गाड्याला काय जमणार नाही का? आज बाई शिकते मग आपण आपल्याला का जमत नाही? आणि थोडं प्रत्येक वेळेस आपलं जर कटाई करायचं तर आपण युट्यूबवरूनच शक्यतो माहिती घ्या, का तर युट्यूब शिवाय सध्या माहिती भेटणं खूप मुश्किल आहे. काही असे कटाई केल्यानंतर एकदम योग्य प्रकारे हा बघा, हे पहा, हे अशा पद्धतीने आता हे पूर्ण फंटे आलेले आहेत, झाड सुटसुटीत एकदम कसं खाली टेकल्यावर झाले. तर त्यासाठी आपल्याला हे पूर्ण असे झाड हे सुटसुटीत करणं खूप महत्वाचं आहे. आणि झाड सुटसुटीत करायचं म्हटलं तर आपल्याला कटाई करावं लागेल. कधी कधी आपल्याला वाटेल ही फंटी नको ती नको, पण विचार करू नका. फंटी कोणची जरी असली तरी आपल्याला कसं आहे, आपलं झाड असतं आणि फंटी कट करायचं म्हणलं की आपल्याला बेकार वाटतं. बेकार वाटून घेऊ नका, बिनधास्त कट करा. त्याचा फायदा आपल्याला कट केलेला हे पुढच्या वर्षी दिसेल. पुढच्या वर्षी तुम्हाला वाटेल की आपण चांगल्यापैकी जास्त जर कट केला असतं तर ही फांटी खाली आली नसती आणि आपलं झाड मजबूत राहिलं असतं, असं पुढच्या वर्षी वाटन. तर आपण हे पहा, तर या टायमाला इथं काय करायचं, ते असा कट मारायचा आणि वरच्या शेंड्याला, हा बघा शेंड्याला हे असं हे इथून हे पहा, आपण इथून ह्या इथून तिथं 5 पानं राहतात आणि तिथून नवती निघते, त्या ठिकाणी कट मारायचा, तिथून परत दुसरी नवती निघते. आणि सध्या ती कट मारल्यामुळं झाडाला मजबूती देखील येते. हे यलावणी हे पहा तुम्ही एकदम कसे यलावणी, हे केसर आंबा आहे, यलावणी अशा फांट्या चालतात. त्यासाठी आपल्याला कट करणं खूप महत्वाचं आहे. जर नाही कटाई केली तर त्या फांट्या तशाच यलावणी होऊन त्याचा फायदा काय देखील होणार नाही. पूर्ण अन्नद्रव्य हे याच्यामध्ये जाणार आहे, वेस्टेज जाणार. आता या फांट्या विनाकारण खाणार ना आणि त्याचा आपल्याला पुढं काही फायदा होणार नाही.
हा काही आता हे झाड आता ह्यातल्या आपल्याला मोजक्याच फाट्या घ्यायच्यात आहे. यातल्या फक्त 3 फाट्या ठेवायच्या, 4 ठेवाटल्या तर ठेवायच्या, पण शक्यतो 3 फाट्या ठेवायच्या. हा या पद्धतीने शेंडा कट मारला. आता ही फंटी ह्या लेवलला चालणार अशी, आणि माल लागल्यानंतर अशी फंटी अशी झोकली जाणार. मग आपल्याला माल हा हाताने तोडता येतो, याची गरज देखील पडत नाही की आपल्याला परत उतारी. आणि ही कटई हमेशा करीत राहिल्यानंतरच शक्य आहे. किती 4 कमीत कमी आपल्याला ही 6 ते 7 वर्षे कटाई करणं खूप आवश्यक आहे. ही आपल्या सध्या झाडाची लागवड ही 10 बाय 15 वर आहे. आणि आता सध्या तुम्ही पाहू शकता एकदम जुळलं होतं झाड, पण आपण कटाई केल्यामुळं हे होणार आहे. हा का हे पहा शेतकरी मित्र, हे आहे का नाही? हा काय ह्या वेस्टेज फांट्या हे खूप काळाची गरज आहे. हा का हे वेस्टेज फांट्या खूप मधल्या बाजूला काढून घ्यायच्या आणि ज्याला गुच्छ रोग आलाय अशा फांट्या देखील एकदम बिलकुल काढून टाकायच्या, कारण गुच्छ रोग आल्याला झाडासाठी थोडा घातक राहतो आणि तो माल देखील येत नाही. त्यामुळे आपल्याला गुच्छ रोगाच्या फाट्या काढणं खूप आवश्यक आहे. पहा हे पहा आता हा काय हे कसं आहे, हे मेन लीडर आहे, हे आपण कट करून टाकायचं बाजूला, काय आवश्यकता नाही याची सध्या तरी. ज्या टायमाला आवश्यकता आहे झाड आपल्याला वाढवायचं जर असेल तर, पण आपल्या झाडाची वाढवायचे नाही, ह्याला फक्त आपल्याला 3च फांट्या ठेवायच्या. हे त्या बी चांगल्या मजबूत व्यवस्थित क्वालिटीच्या. हा काय आता 3 फांट्या ठेवल्यात, बस झाल्या 3 फांट्या. आणि इतर फांट्या या कट करून टाकायच्या. या पद्धतीने आपल्या झाडाची जर आपण कटाई केली, हे पहा एकदम सुटेबल होतंय. हवा काही अशा पद्धतीने कटाई करीत राहा आणि कटाई केल्याने आपल्या आंब्याच्या बागाला पुढच्या वर्षी माल सेटिंग व्हायला, कवर यायला चांगला फायदेशीर राहते. कारण हे कटाई केल्यामुळं रोग देखील कमी प्रमाणात येतो. हे पहा या पद्धतीने. तर काही शेतकरी मित्र उशिरा आले असते ना आपल्या लाईव्हला, त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ जास्त देऊ. हो का हे अशा पद्धतीने, कारण ते जर नसतं कट केलं तर त्याची फंटी हे पुढे चालली असती. तर आपण या पद्धतीने कट करणं खूप आवश्यक आहे.
हा काय पहा, हे मधला सेंटर काही ठिकाणी बरोबर नाही आणि मधी जर आतल्या साईडला वेस्टेज बारक्या फांट्या असतील आतमध्ये झाडाच्या बुंद्यामध्ये आतल्या साईडनी, तर त्या वेस्टेज फांट्या देखील काढून टाकायच्या. आता विनाकारण त्यांची गर्दी ठेवायची नाही, त्याचा काही फायदा होणार नाही, कारण तो चौर देखील त्याला खूप कमी प्रमाणात लागतो. एकदम बारीक फांट्या वेस्टेज ज्याला माल न येणार आहे. हा का पहा, हे गुच्चे रोग आहे. हा का पहा शेतकरी मित्र, हा गुच्चे रोग आहे. हा बघा, हा गुच्चे रोग आहे. तर ही फंटी आपल्याला ही बुडातूनच काढून टाकायची. मग ही बुडातून काढून टाकल्यानंतर गुच्चे रोगाचे प्रमाण हे कमी होत आहे. आणि हे जर आपण नाही काढली तर ही खाली बी टेकणार आहे. त्याच्यामुळे जे आपल्याला फंटी आवश्यक आहे, जेणेकरून त्याची चाल ही वरच्या साईडने आहे, अशीच फंटी ठेवायची. म्हणजे आपली फंट्या हे टेकणार नाही. जरी उंच गेली तरी पुढे चालून ती माल लागल्यावर ती खालीच येणार आहे. त्यासाठी आपल्याला सध्या तरी ह्या फंट्या काढणं खूप गरजेचं आहे. हा शेतकरी मित्र, जे बी आपल्या चॅनलवर उशिरा लाईव्ह आलेत त्या सर्वांचे देखील सहर्ष स्वागत. आता पहा, काही आपले सबस्क्रायबर असतील, काही सबस्क्रायबर नसतील, तरी शेतकरी मित्र आपण लाईव्ह आलात ना, आपला हवामान अंदाज देखील 99% ते 90% खरा आहे. तुम्ही एक वेळेस आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बघा आणि तुम्हाला जर हवामान अंदाज योग्य जर नाही वाटला तर परत तुमचं तुम्ही सबस्क्राईब काढून घेऊ शकता. का तर तुम्हाला आपल्या शेतकरी मित्राला एकदम खोटं बोलून कशामुळे सांगायचं की आज पाऊसच येणार आहे, पाऊस नसला तरी येणार आहे, मुसळधार येणार आहे. तसं नाही शेतकरी मित्रांनो, कारण मी शेतकरीच आहे आणि शेतकऱ्याने शेतकऱ्याला फसवणं हे खूप चुकीचं आहे. तर ह्या बघा, हे तुम्हाला एकदम लाईव्ह दाखवतोय आणि मी स्वतःच हे स्वतः आम्ही कामं करतो, आमचे मिसेस आणि आम्ही. तरी पहा बघा, हे अशा पद्धतीने छाटणी करून घेणं खूप आवश्यक आहे. जे कोणी सबस्क्रायबर झाले नसतील त्यांनी सबस्क्रायबर व्हा, मला हवामान अंदाज योग्य मिळून जाईल. तुम्ही म्हणता तुम्ही नवीन आहे, पण कसं असतं, जरी नवीन असला तरी खूप योग्य जरी असला तरी जे गाजलेले आहेत हवामान अंदाज त्यांचेच आपण व्हिडिओ पाहत असतो. पण माहिती नसतं की यांचा कसा हवामान अंदाज कसा नाही, त्याला जाऊ द्या काय काहीतरी सांगत असेल. पण शेतकरी मित्र तसं बिलकुल नाही. आपण एकदम खरा हवामान अंदाज हे आपण सर्वांना सांगतो आणि बिनधास्त एकदम अचूक आहे. पहा. आणखीन आपल्याकडं आपला सफरचंदचा 2 एकर बाग आहे, तो आणखीन सध्या सक्सेस झाला नाही. त्यामुळं मी सर्व काही शेतकऱ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये सांगितले, जोपर्यंत माझा बाग सक्सेस होत नाही तोपर्यंत तुम्ही सफरचंद लावू नका. कारण जर माझा बाग सक्सेस नाही झाला तर शेतकरी मित्र, मी देखील माझा बाग आहे ना तो काढून टाकणार आहे. आणि त्याला आज सफरचंदचा बाग लावायचं म्हणलं तर खर्च खूप जास्त आहे. जवळजवळ एक झाड 150 रुपयाला पडतंय. माझा 2 एकर बाग आहे, त्याच्यामुळं माझा 2 एक लाख रुपये आतापर्यंत खर्च झालाय. तरी शेतकरी मित्र, असेच लाईव्ह तुम्ही सर्व आल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटू उद्याच्या हवामान अंदाजासाठी. तरी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. हे आम्ही दोघे, हे आम्ही शेत, आम्ही दोघं जोड्या आमची मिसेस आहे आणि आम्ही स्वतःही कटाई करतो. पहा, शेतकरी म्हणलं की आपल्याला कष्ट आहेतच. वाळू रगडता ते लई गळे म्हणल्यासारखं आपलं प्रयत्न येतं कष्ट करणं, बाकीचं परमेश्वराच्या हातात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. कट नाही झाला अजून.